प्रणाम. सध्या सगळ्यात जास्त जर कुठल्या विषयाची चर्चा असेल तर ती अर्थातच ईडीने जी कारवाई सुरू केलेली आहे सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यावर आणि आणखीन एक कारवाई रॉबर्ट वड्रा याच्यावर. तर साधारणतः असे विषय जेव्हा येतात तेव्हा मी नेहमीच प्राध्यापक दयानंद नेने यांना पाचारण करतो. याचं कारण असं आहे की या विषयामध्ये भाष्य जे आहे त्याच्यापेक्षा काय आहे एक्झॅक्टली, ही केस काय आहे हे लोकांना समजणं जास्त महत्त्वाचं असतं. आणि त्या प्रकारचा अभ्यास करून, काय म्हणतात ना त्याला, यांनी जसं म्हटलं आहे की आपण शहाणे करून सोडावे सकळ जन, तसं व्रत घेतलेलं आहे त्याने. तर त्यामुळे त्यांच्याकडूनच आपण हा विषय समजून घेऊ. मी सुद्धा त्यांच्याकडूनच तो समजावून घेतला आणि मग मी त्यांना असं म्हटलं की माझा एक प्रश्न आणि मग पुढे तुमचं उत्तर, आणि मग नंतर शेवटी मी या भाष्यावर माझं भविष्य काय मी सांगणार आहे ते करूया आपण. तर सर, हा सगळा विषय सामान्य माणसाला समजेल अशा पद्धतीने सांगा की काय सोनिया आणि राहुल आणि नॅशनल हेराल्ड, मोठमोठे काँग्रेसचे नेते, काय काय नेमकं आहे?
अनिलजी, कालचा दिवस ऐतिहासिक दिवस म्हटला पाहिजे, कारण की ईडीनी, एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटनी काल सोनिया गांधी आणि राहुल गांधी आणि त्यांचे तीन सहकारी सुमन दुबे, सॅम पिट्रोडा आणि अजून एक, अशा तिघा पाच जणांवरती त्यांनी चार्जशीट फाईल केली.
हो.
नॅशनल हेराल्ड चा जो एकंदर स्कॅम आहे त्या संबंधामध्ये अनेक दिवस आप आपल्या लोकांनी ऐकलं असेल, भारतीय जनता पार्टीवाले प्रत्येक वेळी त्याचा ह्या वाक्यप्रकारचा उपयोग करतात की सोनिया गांधी आणि राहुल गांधी बेलवरती आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते बेलवरती कुठच्या स्कॅममध्ये होते, तर तो हा नॅशनल नॅशनल हेराल्डचा स्कॅम.
हो.
आणि दोन हजार चौदामध्ये सुरू झालेली ही कहाणी आता जवळजवळ अकरा वर्षानंतर अशा स्टेजला आली आहे की जिथे ईडीनी चार्जशीट फाईल केली आहे, म्हणजे गुन्हा दाखल केला फॉर्मली, आणि त्यामध्ये Sonia Gandhi accused number one, Rahul Gandhi accused number two आणि अदर सहकारी जे आहेत त्याच्यामध्ये सॅम पिट्रोडा जो त्यांचा इंटरनॅशनल काँग्रेस जे आहे त्यांचा अध्यक्ष आहे, आणि सुमन दुबे हा पूर्वी इंडिया टुडे आणि चा पत्र हे होते, संपादक होते, आणि मला वाटतं नॅशनल हेराल्डचे पण काही दिवस संपादक होते.
हम्म. हो, अध्यक्ष आहे.
ते राहुल राजीव गांधींचे मित्र होते.
या सगळ्यांवरती चार्जशीट फाईल केलेली आहे. चार्जशीट कशासाठी फाईल केली आहे? तर मनी लॉन्डरिंग, पैशाची अफरातफरी करणं to the tune of five thousand crore,
हो, बरं, तो आणखीन बापरे
पाच हजार कोटी रुपयांपर्यंतची अफरातफरी.
सर, ही पाच हजार कोटी रक्कम गांधी घराण्याला शोभेशीच आहे ना.
हां, तर त्यामुळे <laughs> हां बरोबर.
<laughs> त्यांना पाचशे केली तर हसतील लोक, म्हणतील काय आहे. सर, हे प्रकरण मुळात काय समजावून सांगा जरा.
तर आता तेच मी ही केस काय ती समजावून सांगतो. पहिली म्हणजे सगळ्यात पहिलं समजून घेतलं पाहिजे नॅशनल हेराल्ड हे काय प्रकरण आहे. नॅशनल हेराल्ड हा एकोणीसशे सदतीस साली जवाहरलाल नेहरूंनी सुरू केलेला एक वर्तमानपत्र होतं, इंग्रजी वर्तमानपत्र.
सदोतीस साली. हो
एकोणीसशे सदतीस साली लखनौमध्ये त्यांनी हे पत्रक सुरू केलं आणि त्यावेळेला स्वातंत्र्य समर सुरू होता आणि त्या अनुषंगाने काँग्रेस जी त्यावेळेला सगळ्यात मुंबई काय म्हणतो लीड करणारं म्हणजे स्वातंत्र्य समर काँग्रेसची पार्टी होती.
हो
तर काँग्रेस पार्टी काय काय वेगवेगळ्या ठिकाणी करतीये याची माहिती ते त्या वर्तमानपत्रातून लोकांना पोचवत होते.
हो
ते वर्तमानपत्र ओनर त्यावेळेला कोण होते? तर नेहरूंनी एक Associated Journals Limited A J L अशी कंपनी स्थापन केली.
हो
त्याच्यामध्ये स्वतः जवाहरलाल नेहरू आणि पाच हजार इतर भागधारक शेअर होल्डर्स ना त्यांनी घेतलं आणि त्यांनी ती कंपनी सुरू केली.
शहर
म्हणजे नॅशनल हेराल्डचे ओनरशिप कोणाकडे होती? तर नॅशनल हेराल्डची ownership A J L, Associated Journals Limited, Jawaharlal Nehru आणि पाच हजार भागधारक यांच्याकडे ती ओनरशिप होती. पुढे स्वातंत्र्य देशाला मिळालं तसा हा पेपरचं काय करायचं, तर तो पेपर काँग्रेस पार्टीनी तो चालू ठेवला पेपर तो पुढे, आणि त्याच्यामध्ये जे काय वे वेळोवेळी त्यांना लागणारे पैसे होते, फंडिंग होतं, ते सगळं काँग्रेस पार्टी करायची आणि तो पेपर तसाच सुरू त्यांनी ठेवला तो दोन हजार आठ पर्यंत.
अच्छा. अरे
आता असं आहे, वेळोवेळी जेव्हा ए जे एलला नॅशनल हेराल्ड चालवण्यासाठी किंवा पगार देण्यासाठी जे काय पैसे लागायचे तर त्यावेळेला काँग्रेस पार्टी त्यांना सॉफ्ट लोन्स द्यायची, अनसेक्युअर्ड सॉफ्ट लोन्स, आणि त्या त्यांचं जे काय अडचण असायची ते पुढे जायचे. पण पेपराचं जे सामर्थ्य होतं नॅशनल हेराल्डचं सदतीस ते सत्तेचाळीस ह्या दहा वर्षात, पण स्वातंत्र्य एकदा मिळाल्यानंतर लोकांचा त्या पेपरातला उत्साह कमी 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 होत गेला आणि नंतर तो पेपर काँग्रेस पार्टीचं मुखपत्र असंच त्याचं एक स्वरूप झालं.
पेपर म्हणून अस्तित्व कमी झालं.
पेपर म्हणून अस्तित्वाचं कमी झालं. आणि जसं आता सामन्याची गत झाली आहे की शिवसैनिक सुद्धा वाचत नाहीत, तर तसं ते काँग्रेसवाले सुद्धा वाचणं त्यावेळेला त्यांनी एजीएलच्या पेपरचं बंद केलं.
बरोबर.
मग दोन हजार दहा साल येईपर्यंत, दोन हजार आठ साल येईपर्यंत जे पाच हजार ओरिजिनल भागधारक होते त्यातले बरेचसे गेले, काही लोकांनी शेअर्स विकून टाकले, काहींचे शेअर्स बायबॅक केले, असं करत करत ती संख्या एक हजार सत्तावन्न पर्यंत खालती आली भागधारकांची.
हम्म. ओके.
आणि त्यामध्ये काही काही लिगल लुमिनरीज पण होत्या त्या याच्यामध्ये. म्हणजे उदाहरणार्थ शांतीभूषण हे नोटेड वकील होते एकेकाचे सुप्रीम कोर्टाचे ते, किंवा सुप्रीम कोर्टाचे एक कायदेतज्ञ होते मार्कंड काटजू, हे असे पण मातब्बर लोकांचं त्या एजेएलमध्ये भागधारक म्हणून अस्तित्व होतं.
हो हो हो
त्यांच्यावरती कर्ज वाढत गेली एजेएलवरची. काँग्रेस त्यांना पैसे देत होती, पण वाढता वाढता वाढे करत करत ते कर्ज त्यांचं नव्वद कोटी रुपये एवढं वाढलं, काँग्रेसनी दिलेलं कर्ज. आणि दोन हजार आठ साली नॅशनल हेराल्ड बंद करण्याचा निर्णय एजेएलनी घेतला,
ओके.
असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडनी. आणि त्यांच्या जनरल बॉडीच्या मीटिंगमध्ये त्यांनी एक रेझोल्युशन पास केलं की आता आम्हाला हा पेपर चालवता येत नाही आहे आणि आम्हाला हे जे कर्ज आहे काँग्रेसचं ते पण परत द्यायची.
अच्छा, ते कर्ज काँग्रेसच्या नावावर ऑफिशियली त्यांनी त्यांना दिलेले होते नव्वद कोटी.
काँग्रेसनी हां नव्वद कोटी रुपये काँग्रेसनी ऑफिशियली त्यांना दिलेले होते. तर हे जे काँग्रेस पार्टीचे नव्वद कोटी रुपयाचं कर्ज आहे ते तर आम्हाला आता फेडता यायचं नाही आणि ते फेडता यायचं नाही आम्हाला, म्हणून आम्ही हे कर्ज यंग इंडियन्स नावाची एक कंपनी पुढे आली आहे जी हे कर्ज आमचं त्यांच्या स्वतःच्या वरती घ्यायला तयार आहे, ट्रान्सफर करून घ्यायला तयार आहे. त्याच्या मोबदल्यामध्ये त्या यंग इंडियन्स कंपनीला आम्ही असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडचे नव्याण्णव टक्के शेअर्स त्यांना आम्ही देतो.
हो
म्हणजे जवळजवळ ती कंपनी विकून टाकल्यासारखी, शंभरपैकी नव्याण्णव टक्के शेअर्स त्या यंग इंडियन्सना आम्ही देतो.
विकूनच टाकले.
आणि काँग्रेस पार्टीचं जे नुकसान झालंय ते नुकसानाची भरपाई करण्यासाठी म्हणून यंग इंडियन्स काँग्रेसला पन्नास लाख रुपये देईल आमच्या वतीने. आम्ही त्यांना नव्याण्णव टक्के स्टेक देतो आमचा. ए जे एल यंग इंडियन्सची झाली आणि काँग्रेस पार्टीची नव्वद कोटी जाणार, तर त्याच्या बदल्यामध्ये पन्नास लाख रुपये कॉम्पन्सेशन म्हणून ए जे एल काँग्रेस पार्टीला देईल. त्यानंतर काँग्रेस पार्टीची जी मीटिंग झाली तर त्या मीटिंगमध्ये काँग्रेस पार्टीने एक डिसिजन रेझोल्युशन पास केला की एजेएलला जे काय कर्ज आम्ही दिलेलं आहे it is non recoverable, म्हणून ते नव्वद कोटी रुपये आपण राईट ऑफ करून टाकू.
हो हो
म्हणून काँग्रेस पार्टीने ते राईट ऑफ करून टाकले.
राईट ऑफ.
म्हणजे परिस्थिती काय झाली की एजेएल नी आपला नव्याण्णव टक्के स्टेक यंग इंडियन्सना विकला, म्हणजे एजेएल ही यंग इंडियन्सची कंपनी झाली. यंग इंडियन्सनी त्या बदल्यामध्ये काँग्रेस पार्टीला नुकसान होतंय, काँग्रेसनी यांना पैसे दिलेले होते म्हणून काँग्रेस पार्टीला वन टाइम कॉम्पन्सेशन म्हणून पन्नास लाख रुपये देऊन टाकले. आता हे यंग इंडियन्स काय भानगड आहे हे तुम्हाला मी सांगतो. यंग इंडियन्स ही साधारण दोन हजार दहा साली section twenty five of Companies Act खाली रजिस्टर केलेली नॉन प्रॉफिट कंपनी आहे.
ओके.
नॉन प्रॉफिट कंपनी दोन हजार दहा साली रजिस्टर झालेली.
आणि सेक्शन पंचवीसच्या अंडर, म्हणजे त्यांना कुठचीही कमर्शियल ॲक्टिव्हिटी करायची परवानगी नाही.
परवानगी नाही. अरे बापरे, असं आहे.
आणि ही कंपनी दोन हजार दहा साली एस्टॅब्लिश झाली आणि दोन हजार अकरा साली यांचं हे ट्रान्झॅक्शन झालं की त्यांनी एजेएल विकत घेतलं.
विकत घेतलं.
आता दुसरी पैलू दुसरा पैलू याच्यामध्ये, सत्तेचाळीस ते आता दोन हजार पंचवीस या दरम्यानच्या काळामध्ये, दोन हजार पंचवीस नाही, आपण अगदी दोन हजार दहापर्यंत सीमित करू, कारण की आठ साली यांनी पेपर बंद करायचा ठरवला, हे ट्रान्झॅक्शन होईपर्यंत असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडच्या मुंबईत वांद्र्याला, म्हणजे Bandra West prime location, Pali हिलच्या जवळ, तसंच दिल्लीमध्ये पण बहादूर शाह जफर मार्ग म्हणजे पार्लमेंटच्या जवळ प्राईम लोकॅलिटी, आणि तसंच लखनौमध्ये अशा ज्या काय त्यांच्या प्रॉपर्ट्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आणि पंचकुलामध्ये, या सगळ्या प्रॉपर्टीजची व्हॅल्युएशन आजच्या घडीला पाच हजार कोटी रुपये होते.
Prime location.
म्हणजे यंग इंडियन्सनी पन्नास लाख रुपये देऊन त्या पाच हजार कोटीची व्हॅल्युएशन आपल्या नावाने करून घेतली.
हो बा, खरंच ज्याला स्कॅमच्या पलीकडलं स्कॅम.
या स्कॅमच्या पलीकडला स्कॅम आहे. आता त्यातला पुढचा भाग, यंग इंडियन्सचे मालक कोण आहेत? तर यंग इंडियन्सचे ऐंशी टक्के शेअर्स राहुल गांधी आणि सोनिया गांधीच्या नावाने होते. म्हणजे ती कंपनी त्या दोघांची होती. चाळीस चाळीस टक्के शेअर्स त्यांचे एक दोघांच्या नावावरती होते. वरचे वीस टक्के मोतीलाल व्होरा, काँग्रेसचे ते मोठे नेते होते, आणि ऑस्कर फर्नांडिस त्यांना दहा दहा टक्के दिलेले.
हो, आठवत आहे मला, खजिनदार.
म्हणजे ते वरचे वीस टक्के त्या दोघांकडे होते. ते दोघंही आता हयात नाहीत आणि आपल्या पश्चात हे शेअर्स राहुल गांधी आणि सोनिया गांधीकडे परत जातील अशी त्यांची ती तरतूद केलेली होती. त्यामुळे आजच्या घटकेला यंग इंडियन्स ही राहुल सोनिया गांधी आणि राहुल गांधी या दोघांचीच कंपनी आहे.
या दोघांचीच.
आता ही केस पुढे कशी आली?
हम्म.
तर दोन हजार अकरा साली जेव्हा काँग्रेसनी ते पैसे राईट ऑफ केले आणि यंग इंडियन्सनी ही प्रॉपर्टी घेतली असोसिएट जर्नल्सकडनं, तर ती घेतली कशी? तर असोसिएट जर्नल्सची एक जनरल बॉडीची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी रेझोल्युशन पास केलं की a new company has come forward, Young Indians, जे आपली लायबिलिटी स्वतःवरती घेत आहेत, म्हणून ती लायबिलिटी आपण त्यांना देऊन टाकतोय. त्याच्या मोबदल्यामध्ये आपण त्यांना काही पैसे देत नाही आहोत, आपण त्यांना इक्विटी देतोय. तर नऊ प्रॉप नाही, भागधारक, तर नव्याण्णव टक्के आपला भाग भाग जे आहेत आपल्या कंपनीचे ते सगळे आपण त्यांना देऊन टाकतोय आणि त्या बदल्यात आपल्या सगळ्या लायबिलिटीज ते आपल्या अंगावर घेत आहेत.
प्रॉपर्टी. हां. हो.
तर त्यावेळेला मी जी मगाशी दोन नावं घेतली, शांतीभूषण आणि मार्कंड काटजू, या दोघांना हे जेव्हा कळलं, त्यांना ते न्यूजपेपरमध्ये कळलं, तर ते म्हणतात आम्ही भागधारक आहोत आणि आम्हाला तर काय कळलंच नाही कधी तुम्ही जी एम घेतली आणि हे रेझोल्युशन पास केलं.
अच्छा.
म्हणून त्यांनी निषेधाचं पत्र एजेएलला पाठवलं. एजेएल म्हणजे त्यावेळेचे यंग इंडियन्स.
हम्म.
त्या पत्राच्या अनुषंगाने सुब्रमण्यम स्वामींनी दोन हजार चौदा साली इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये तक्रार केली की हा एक फार मोठा स्कॅम दिसतोय.
हो.
पन्नास लाख देऊन, त्यावेळेचं व्हॅल्युएशन अडीच ला हजार कोटी होतं, आता त्याचं पाच हजार कोटी झालंय. तर अडीच हजार कोटी व्हॅल्युएशन असलेली कंपनी यांनी ताब्यात घेतली आहे. तर इन्कम टॅक्सनी याची त्यांच्या रिटर्न्समध्ये त्यांनी हे सगळं मेन्शन केलंय की नाही हे फाइंड आउट करा. त्या अनुषंगाने त्यांनी इन्कम टॅक्सनी त्याच्यावरती इन्क्वायरी लावली. त्याच्यातलं पोट विभाग म्हणून सोनिया गांधी आणि राहुल गांधींची नावं पुढे आली, कारण की कळलं की यंग इंडियन्सचे मेजॉरिटी स्टेक होल्डर ह्या दोघे दोघे आहेत. म्हणून मग त्या काळात त्यांनी भरलेले जे काही रिटर्न होते, त्यांनी त्या दोघांनी तर सांगून टाकलं आम्ही रिटर्न भरलेत आणि त्याचं असेसमेंट पण झालेलं आहे. तेव्हा इन्कम टॅक्स अथॉरिटीजनी रिअसेसमेंटची त्यांनी त्याच्यावर केस केली आणि त्यातनं हे सगळं मॅटर बाहेर आलं आणि कळलं की एवढा मोठा स्कॅम आहे, एवढं मोठं स्कॅन्डल आहे.
हो. गाफील.
आणि ट्रायल कोर्ट जे होतं, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला त्यांनी परवानगी दिली की तुम्ही रि इन्व्हेस्टिगेट करा मॅटर सगळं. त्याच्या विरुद्ध सोनिया गांधी आणि राहुल गांधी हायकोर्टात गेले आणि त्यांनी सांगितलं की त्या तोपर्यंत सत्तांतर झालेलं होतं, तर पॉलिटिकल व्हेंडेटा म्हणून हे आमच्या मागे लागलेत मोदी सरकार, तर तुम्ही ही केस क्वॅश करा.
हो.
ट्रायल कोर्टाने सगळ्या हिअरिंग वगैरे सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि त्यांचा पण तो ऐतिहासिक निर्णय होता ज्याला विशेष पब्लिसिटी मिळालेली नाही आहे, पण ती कळली पाहिजे. ट्रायल कोर्टाने काय सांगितलं, prima facie there is reason to believe that there is a criminal intent in the actions of Sonia Gandhi आणि राहुल गांधी.
हो हो
आणि त्यामुळे त्यांनी ती केस स्क्वॅश करण्याचं नाकारलं, त्यांना दोघांना बेल दिला. तुम्हाला आम्ही जामीन देतो, तुम्ही अटक वगैरे तुम्हाला काही कोणी करणार नाही, पण तुमचे इंटेन्शन मॅलाफाईड होते, चुकीचे होते आणि अफरातफरी करण्याचा तुमचा हेतू होता आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून प्लॅनिंग करून अफरातफरी केली. या स्टेजला ही केस आल्यानंतर मग सीबीआय आली आणि सीबीआय नंतर मग ईडी आलं आणि ईडीनी आता ही जी केस फाईल चार्जशीट फाईल केली आहे, तर गेल्या पाच वर्षामध्ये त्यांची जी इन्क्वायरी होती ही सगळी इन्क्वायरीचा बेस ट्रायल कोर्टनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला दिलेले जे निर्देश होते आणि त्यांच्यातनं जे फाइंडिंग झालेले होते तो होता.
हम्म, हम्म, हम्म.
तर अशा पद्धतीने हे फार मोठी घटना आहे आणि स्पष्ट बोलायचं जर का झालं तर भाजप सरकारनी पॉलिटिकल will दाखवलं तर सोनिया गांधी आणि राहुल गांधी जेलमध्ये जातील.
ही अशी मॅटर आहे.
हम्म, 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 हम्म.
त्याच्याच जोडीला दुसरी मॅटर आहे, सोनिया गांधीची मुलगी प्रियांका गांधी वद्रा, तिचा नवरा रॉबर्ट वद्रा, याला पण काल एक जुनी दोन हजार आठचीच केस आहे, हरियाणामधल्या एका लँड डील संबंधी केस होती. तिथे रॉबर्ट वद्राला काल ईडीनी बोलवलं, त्याची दहा तास ग्रिलिंग झालं. आज पण त्याला पुन्हा यायला सांगितलेलं आहे. आता ही पण मॅटर थोडक्यात सांगून ठेवतो तुम्हाला.
हो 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 हो
राजस्थान सॉरी हरियाणामध्ये शिकोपूर म्हणून गुरगावमधलं एक एरिया आहे, त्या एरियामध्ये दोन हजार आठ साली रॉबर्ट वद्रानी साडेतीन एकर जमीन ओंकारेश्वर प्रॉपर्टीज या कंपनीकडनं साडेसात कोटीला विकत घेतली.
हरियाणा. हम्म.
साडेसात कोटीला ती प्रॉपर्टी त्यांनी स्वतःची कंपनी जी होती, त्यात तो डायरेक्टर होता स्कायलाइट हॉस्पिटॅलिटी म्हणून, तिच्यासाठी म्हणून घेतली असं दाखवलं. आता गंमत अशी झाली की ती प्रॉपर्टी तीन महिन्यानंतर त्यांनी त्या तीन महिन्यामध्ये तिथे हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, भूपिंदर हुडा मुख्यमंत्री होते, तर आणि गांधी घराणं आणि हुडा यांचे संबंध सर्वश्रुत आहेत. तर रॉबर्ट वद्रांनी स्वतःचे पोझिशनचा उपयोग किंवा दुरुपयोग करून तो जो पर्टिक्युलर एरिया होता तिथे असलेल्या इमारती किंवा ह्या ज्या साडेतीन एकरासाठी असलेली जे काय जागेला एन ए वगैरे जे काय रिझर्वेशन वगैरे ती सगळी उठवून कमर्शियल प्रॉपर्टी म्हणून याचा इस्तेमाल करता येईल असं ते पास करून घेतलं.
रिझर्वेशन्स असतील व्यवस्था करून
तीन महिन्यामध्ये हे सगळं झालं, ह्या गोष्टी झाल्या आणि ती प्रॉपर्टी त्यांनी डी एल एफ म्हणून कंपनी जी होती प्रॉपर्टीमधली डी एल एफ प्रॉपर्टीज, त्यांना साठ कोटी रुपयाला विकली.
तीन महिन्यात.
तीन महिन्यामध्ये साडेसात कोटीला घेऊन साठ कोटीला विकली. आणि ह्यातला आयसिंग ऑन the cake म्हणतो किंवा चेरी म्हणतो आपण, ती चेरी अशी की ती जागा ओंकारेश्वर प्रॉपर्टीजकडनं जे साडेसात कोटी रुपयाला यांनी विकत घेतली होती, त्या ओंकारेश्वर ओंकारेश्वर प्रॉपर्टीजनी तो साडेसात कोटीचा चेक वटवलाच नाही.
हो, म्हणजे तेही गेले नव्हते यांचे.
ते म्हणजे तेही गेले नाहीत, साठ कोटीला विकली. आणि मग याचं डी एल एफचं कनेक्शन काय, तर मग पुढे कारण की दोन हजार पंधरापासून हे मॅटर पण चालू आहे, त्यात कळलं की रॉबर्ट वद्रा त्या काळामध्ये डी एल एफकडनं असेच सॉफ्ट लोन घ्यायचा, स्वतःचा इन्फ्लुएन्स वापरून ठिकठिकाणच्या जमिनी विकत घ्यायच्या लोकांकडनं, शेतकऱ्यांकडनं, आणि नंतर त्या सगळ्या डी एल एफला ट्रान्सफर करायच्या आणि जी काय लोन घेतलेली असायची त्या त्या विकणाऱ्याच्या विकण्याचं जे ट्रान्झॅक्शन असायचं त्याच्यामध्ये ते सेटल व्हायचं सगळं.
हो, अरे बाप.
तर त्यामुळे आता रॉबर्ट वद्रावरतील पण काय म्हणतो आपण त्याला एक तलवार, टांगती तलवार आहे. आणि ह्या मॅटरमध्ये रॉबर्ट वद्रानी काल बऱ्याच प्रेस कॉन्फरन्सेस घेतल्या आणि मी निर्दोष आहे, निर्दोष आहे, निर्दोष आहे असं सांगितलं. आपण जाणता की जितका जोरांनी माणूस बाहेर येऊन मी निर्दोष आहे सांगतो <laughs> तितका तो खरा आतून कितपत दोषी असं पोखरलेला असतो आणि त्याला ती भीती असते, म्हणून त्यांनी आणलेला आव असतो.
पोखरलेला.
तर रॉबर्ट वद्राला सुद्धा काही महिने येत्या काही दिवसात किंवा महिन्यात अटक झाली तर मला आश्चर्य वाटणार नाही.
सर, ॲक्च्युली मी जे म्हटलं की तुमच्या भाष्यानंतर मी भविष्य म्हणणार, तर मला जी काय थोडीशी माहिती मी तुमच्यासारखंच आणखीन कोणाशी बोललो तर त्यांनी सांगितलं की या आठवड्यातच कदाचित रॉबर्ट वड्राला अटक होईल, एक सिम्बॉलिक गांधी घराण्याला फटका बसेल.
हम्म होऊ शकतं, अटक होऊ शकते, हो होऊ शकते.
पण त्याने असंही सांगितलं की मागच्या काळामध्ये इंदिरा गांधीला जेव्हा अटक झाली तेव्हा तिला हौतात्म्य लाभलं आणि ती मोठी झाली, म्हणजे एक आव्हान उभं राहिलं.
हम्म हम्म बरोबर बरोबर
तसं राहुल सोनियाला जर अटक झाली तर तो पॉलिटिकल इश्यू होईल, त्याचा फायदा होईल त्यांना, त्यामुळे यांना असं धमकावतच राहतील ते आणि वड्राला अटक करून आम्ही पोचतो तुमच्याबरोबर एवढं दाखवून या दोघांना हात लावणार नाहीत असं तुम्हाला वाटतं तसं?
दाखवून, बरोबर आहे. मला पण असंच, मी इनफॅक्ट तेच उदाहरण देणार होतो की इंदिरा गांधीला जेव्हा ते शहा कमिशन खाली इंडिक्ट केलं आणि त्या मोरारजी देसाईच्या गव्हर्नमेंटनी, जनता पार्टीने अटक केलं, त्या अटकेतनं जो काय फियास्को झाला त्या अटकेचा, की तिने जाऊन सांगितलं की मला कोठडीतच टाका, मला स्पेशल रूम नको, मला इतर बायकांबरोबरच ठेवा वगैरे, म्हणजे जे काय नाटक तिने रचलं आणि त्यानंतर सिंपतीची लाट तिच्या बाजूनी आली.
हम्म हम्म सिंपथी लाट आले.
तर लोक असंही म्हणतात की मोदी मंजा हुआ खिलाडी है, आणि ते म्हणतात ना की revenge is best taken when eaten cold.
हां, त्या गॉडफादरमध्ये मारिओ पुझोनी असं लिहिलंय की सूड ही अशी एक डिश आहे की जितकी थंड करून खावी तितकी रुचकर लागते.
म्हणजे तुम्हाला जर का दुसऱ्यावरती हां थंड करून खाल हां तर तितकी रुच रुचकर लागते. एक्झॅक्टली. तर त्या अनुषंगाने मोदी हे मॅटर रखडवत नेतील आणि मोदींची जी स्टाईल आहे ते स्वतः सरकार याच्यामध्ये काही न करता ते कदाचित कोर्टाकडनं ऑर्डर यायची वाट बघतील की यांना अटक करा आता, आणि मग त्यांना अटक करू शकतील ते.
हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे आम्ही काही नाही केलं, कोर्टाचा आदेश पाळला.
आणि ते आता कोर्टाचा आदेश आहे आणि ते खूप शक्य आहे, कारण की जेव्हा हायकोर्टाने सांगितलंय की there is a criminal intent which is visible, तर कोर्ट असं ऑर्डर देऊ शकतं की यांना तुम्ही अरेस्ट करा म्हणून.
हम्म. हो, ग्रेट. मित्रांनो, हा विषय समजावून सांगण्यासाठी नेने सरांचीच गरज होती आणि त्यांनी तो सुंदर रीतीने तुम्हाला समजावून सांगितला आहे. सर, तुमचेही आभार आणि तुम्हालाही धन्यवाद.